जत विजापूर गुहागर मार्गावर अपघातात दोघे जागीच ठार. जत विजापूर गुहागर मार्गावरील जत शहरापासून 5 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या हवालदार वस्तीजवळ जीपचे टायर फुटून झालेल्या अपघातात 2 जण जागीच ठार झाले तर एक जण जखमी झाला आहे. मंगळवार दिनांक 9 रोजी रात्री 11च्या सुमारास ही घटना घडली. मृतांमध्ये राजेंद्र आनंदराय बिराजदार वयवर्ष 35 राहणार उटगी व दर्याप्पा संगप्पा बिराजदार वयवर्ष 34 राहणार जाडर बोबलाद यांचा समावेश आहे. तर संजय हनुमंत कोळगिरी राहणार उटगी हा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर सांगली इथं उपचार सुरू आहेत. उटगी येथील हे तिघेही मंगळवारी रात्री 10च्या सुमारास कोल्हापूर इथं देवदर्शनासाठी जीपमधून MH 04 2121ने निघाले होते. जत नागज रस्त्यावरून त्यांची जीप भरधाव वेगाने जात असतानाच गाडीचा टायर फुटल्याने ती झाडावर जाऊन आदळली. या दोघांचा जागीच मृत्यू झाला तर एक जण जखमी झालाय. रात्री 11च्या सुमारास घडलेली घटना 12:30 वाजण्याच्या आसपास एका वाहनधारकाला लक्षात आल्याने त्यांनी जत पोलिसांना माहिती दिली. त्यानंतर पोलिसांनी तातडीने घटनास्थळी जाऊन तिघांनाही बाहेर काढले. Power Marathi news network, Jat. एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.